तुम्ही बसला कशा तिथं? एक तर आडे बसला. तुम्हाला काय मागणी करायची करा, तिकडं कुंकडं जा ना. तुमचे गाव बघा, तुमचे जिल्हे बघा. ते आता बिचारे गोरगरीबल्याचे लेकरं मरायला लागले ते पंढरपूरला एस टी आरक्षणाचं, तिथं बसा. तुम्हाला जात तुमची डोक्यावर घेईन. असा विरोध केल्यावर एक तरी जातीचा माणूस तुमच्या वाढून उठन का? तरी पण जाऊ द्या, त्यांना दंगल काढायची. मी तुम्हाला जाहीर सांगतो, आजच नाही, पंधरा दिवसापूर्वी सांगितलेलं आहे मी यांना, या देवेंद्र फडणवीसला आणि या छगन भुजबळला दंगली काढायच्यात. कारण त्यांच्यातलं एक बिगर शेपटाचं, शेळीच्या शेपटाचा आमदार बोलला मागं, शेळीवरी शेपूट आहे त्याला एवढं एवढंसं ते हो ते मागं बोललं मणिपूर सारखं करायचंय म्हणे. म्हणजे कुठं बसलंय, कुठं बसलंय आमदार म्हणून घेत स्वतःला देवेंद्र फडणवीसचा कोण म्याव नका कोण आहे जणून देऊ नात लगेच जाणव घालून आला एका दिवसात लागला मराठ्याच्या विरोधात बोलायला. आणि मला सांगतो तुकडे करीन हातून तीन असे तुकडे, मी शिवाजी महाराजा सैन्यात लढलेलो. असलं दलिंदर होतं काय शिवाजी महाराजा सैन्यात? ए कुरमुड्या खाणार तू. हे हे असल्या लोकांना दंगली घडायच्या, आपला दंगली होऊन द्यायच्या नाही. शानेवा, आपलं कोणी काही करू शकत नाही या राज्यात, एवढी ताकद आहे आपली. फक्त शांत राहा, फक्त शांत राहा. मग हात जोडून विनंती आहे तुम्हाला, ह्यो ट्रॅप आहे माझ्यावर असलेला, आपल्या समाजावर असलेला. यांना माहिती मराठ्याची ताकद कोणत्या सत्तेला ऐकत नाही. ही ताकद सोपी नाही. जसं तुम्ही यांना किती बसून द्या, काय गरज आहे हो यांना बसायची? यांनाच भांडणं करायचं, यांना भांडण विकत घ्यायचंय. फुकट भांडण करायला निघालेत मराठ्या संघ, फुकट. जाऊ दे, ते आमची उडी उदरी शानी झाली, बरं तरी झालं. त्यांच्या लक्षात आलं हे टोळ्यात हे आपलं गाव खराब करते म्हणे दंगल लावून, आमदार फामदार होते ना एखाद दिवशी लावते जातीय दंगली इथं. ते बिचारे हुशार झाले, उशिरा व्हायना पण झाले. शेवटी आपल्याला एकमेकात राहायचंय. फक्त तुम्ही शांत राहा. रस्ता या जायला आपल्याला तेवचे, त्याच रस्त्यावर जाणार आम्ही, अजिबात दुसऱ्या रस्त्यावर जाणार नाही. बस झाला आता तेरा महिने ऐकला आम्ही. त्यांना दंगले घडायच्यात, आम्ही काय करावं त्याला? फक्त तुम्हाला विनंती माझी, शांत जायचं तेवढ्या गावापुरतं, शांत यायचं, शांत जायचं, शांत यायचं, तेवढाच आहे ना. किती पट टप्पा आहे तो, लय झालं तर हे शंभर मीटर नाही तर शंभर फूट, तेवढ्याच्यात गप पुढं आलं सुरू.
त्याला काय, फक्त आपल्याला वडीवाल्या संग वाद नाही घालायचा. ते आलेले ना त्यांचा हिशोब होईन एक ना एक दिवस. हा, नियत हिशोब करीन त्यांचा. पण हे वडीवाले आपले धनगर प्रत्येक गावातला आपला आहे, ओबीसी गरीब आपला आहे, मुस्लिम गरीब आपला आहे, दलित गरीब आपला आहे, सगळे आपण एकमेकाचे. हे नेते माझाडे. गोरगरिबाने काय केले? काय नाही केलं. आपलं आत्ता धकत नाही त्यांचं एकमेकाशिवाय. गावात बघा तुम्ही, नाही धकत आपला रोज एकामेकाला राम घातले, राम राम घातल्याशिवाय, शिया दिल्याशिवाय रोज चालू आहे आपलं. यांना काय जाणीव नाही त्याची. त्याच्यामुळं फक्त रॅलीवाले आलेल्या रस्त्यानेच पुन्हा वापस जा. मी सांगितलंय म्हणून तुम्ही आलात पुलाच्या वरून, पुलाच्या परत वरूनच जा. आरडाओरडा करू नका, शांततेत जा, शांततेत जा. आरडा केला तरी आपलं कोणी काही करू शकत नाही, नाही केला तरी काही करू शकत नाही. हा, आपलं जा शांततेत. आपण डी वाय एस पी साहेबाच्या शब्दाला मान दिला. आपला डी वाय एस पी चांगला आहे, जालन्याचा कलेक्टर सुद्धा चांगला आहे. ज्याला चांगला आहे त्याला चांगलाच म्हणतो भाऊ आपण. हा, आणि उखाडो की उखडतोच. ते बिचारा चांगले आहे, त्याला जात नाही पाहत नाही, काय नाही काय नाही काय नाही. जसं की मी त्या धाराशिवच्या कलेक्टरचं बी नाव घेत असतो, त्याला जात नाही पाहत नाही, कोणत्या जातीचा माहीत नाही बिचारा, पण काम ग्रेट करतो. चांगलं काम करणारचं नावच निघणार ना, मग चांगलं काम करणारचं नावच निघणार, जातीचा काय संबंध तिथं. तसं ते जालन्याचा कलेक्टर बी लय चांगलं आहे. मी बळस्तुती नाही करीत कवाच कोणाची, मला सवयच नाही ती. ते डी वाय एस पी बी चांगलं आहे, कारण आता चूक त्यांची हे मात्र त्यांना मान्य आहे. हो, यांनी आंदोलनाच्या पुढं आंदोलन बसायलाच नाही पाहिजे, कारण आंदोलन आधी आमचं आहे. आमच्या पुढं येऊन बसणार, तुमच्या पुढं आम्ही येऊन बसल्यावर तुम्हाला राग नाही येणार का? तरी पण आम्हीच शांत आहेत. आपलं शांततेत फक्त रॅलीवाले म्हणतो, हा, रॅलीवाले आले वरून आपले वरूनच जा, आल्याला मार्गाने जा, चिखल आला तरी जा, पडत पडत जा, काय करता मग आता? त्या डी वाय एस पी शब्दाला मान द्यायचं बिचारायचं, ते चांगलं आहे. पण डी वाय एस पी साहेबांनाही सांगणं, जालन्याच्या एस पीला सांगणं, हे आंदोलनापुढं आंदोलन बसविलेच कशामुळं, हे बसविलेच कशाला? धिंगाणा तुम्हाला तुम्हाला कायदा सुव्यवस्था ठेवायची, बरं सगळी जबाबदारी आमची नाही ना. ते जर आयला मायला म्हणले ते पोट्टे कसं काय सहन करणार कवर? तेरा महिने झाला आम्ही नुसता यांचा त्रासच सहन करतो, आम्ही कवर सहन करायचा? त्यांना तिकडे बसा म्हणा दुसरीकडे जाऊन, त्या पाटाला पाणी आलेलं आहे त्याच्याच होडगी टाकून बस म्हणा. उगा त्या वडीवाल्याच्या बिचाऱ्या गोरगरिबाच्या मागे कशाला साडेसाती दलिंद्र लावून जातो म्हणा इथून, तिकडे जाऊन बस ना, कुठं बसायचं तिथं. हे सुद्धा एस पी साहेबांनी जालन्याच्या मनावर घ्यायला पाहिजे की हे आंदोलना पुढं आंदोलन बसल्यामुळं हे आम्हाला त्रास व्हायला लागला, पण आम्ही रस्ता बदलिणार नाही, अजिबात नाही, आम्हाला रस्ताच ते येईन. तुम्ही त्यांना समजून सांगा, गप्प बसायचं म्हणा, उपोषणाला बसायचं बसू द्या, काय अडचण नाही. एक खाट टाकून द्या, गादी टाका त्याच्यावर डबल, दोन रगी द्या, आणि कशाल पड म्हणा, कवर पड. हा, काही देणं घेणं नाही. त्याला जवळ बसायचं तवर बसून त्या पंचवीस वर्षे. अरे त्यांच्या जातीच्या लोकांना सुद्धा कळायला लागलंय हे डुप्लिकेट आंदोलन आहे म्हणून. कारण सांगतो तुम्हाला, आपण बसलं बसतं ना, आपण उठलं लगेच उठत. नुसता मीडिया पाहिजे. आणि रडकपणा पाहिजे बघितला कसा आहे. त्यांना भेटायला गेले त्यांना मग आमच्याकडे नाही आले बाया. काय का रडत आहे? आम्ही म्हणतो तसं तुमच्याकडे आल्यावर आमच्याकडे ये. अरे स्वतः क्षमता लागते, मर्दानगी लागते स्वतः. आले तर ये भेटायला मंत्री नाही तर नाही आले तर नाही आले, गेले तिकडं. अशी भूमिका पाहिजे. लगेच ते भाषणात त्यांना कसे भेटायला जातात, यांना येत नाहीत काय तुम्ही लढा आता. मग एखादा लढाई जिंकलं की मग तसंच म्हणणार का ते कसं काय जिंकलं, आम्ही कसं जिंकणार, तुम्ही दोन हाताने टाळ्या वाजता ना मग कसं काय जिंकता. असलं कुठं रडकं असतं का? हे मर्दानगी तुमच्या कच्चा कच्चा क्षमता माया जातीवर आणि मायावर मला क्षमता आमच्या दोघावर, आम्ही जिंकू शकतो. ते मंत्री या सरकार या नाहीत नका येऊ नाहीत, मंत्री या नाहीत नका तिकडे खड्ड्यात जा, घेण नाही आम्हाला. आमचा दम आहे लढायचा, आम्ही आले या नाही तर जा. मागं बी येत होते ती मध्ये मध्ये म्हणले महिला जाताना पाणी प्यायला. तुम्हाला माहिती आहे का त्या महिला ताकद काय, सरकारपेक्षा मोठी आहे, त्यांचं रक्त सांडलेलं आहे मराठ्यासाठी. आणि ते येत होते, मी म्हणलं येऊ नका, अंमलबजावणी घेऊन येत असले या नाहीत येऊ नका, आमच्या मराठ्यात हातून सोडतो म्हणलं आम्ही, चला पळा. आणि हे म्हणतात आमच्याकडे येणार बाया, काय आले ते तुमच्याकडे? आमच्याकडे आले की तिकडे वाटच बघत येत, कोणची गाडी चालली, कोण आहे रे, कोण आहे, कोण आहे. ते म्हणले काम काम का मंत्री. अरे मग आडा आडा आपल्याकडे ये म्हणा. काय आडा आडा ना आमच्याकडे ये म्हणा. ते जात हुशार आहे, मग ते गरीब ते म्हणतात यांचं काय खरं नाही राव, हे बळच आडीत येत आणि बोलत येत. ते जात काय सोपी नाही, ती लय हुशार आहे धनगर, म्हणजे सोपे नाहीत पोरं ते बी. त्यांच्या लक्षात आलंय हे फुकट भांडण विकत घेणार नाही, ते त्यांच्या मागे उभं राहायचं नाही. हा फक्त ते परळीवाले दीडशे गाड्या पटीत ते एक उभा आहे आणि इकडे एक हे येवलेवलं, बाकी कोणी नाही. आणि त्याच्या दीडशेचा गाड्याचा माझ आहे ना, बघू टाइम आला. हा त्याची बी काय अडचण नाही. उगा काय घेणं नाही देणं नाही, कसले टरफलं टरफले आणि तिथं डंगर डुंगर ते, आणि ते काही बोलत आहेत. आता आमचे पोट्टे बोलायला लागले किती इज्जत जाईल, आम्ही त्यांच्या वयाचा मान ठेवतो म्हणून बोलाणार. आणि ते वा फाड्यासारखंच बोलत आहेत, वा फाड्याला नसतेत का ते? हा पहिल्या पावसात पाणी प्यायल्यावर कसं होतं त्या जनावराला, तसंच होतं. हे पोरं जर मागं लागले ना वा फाड्याच्या, आम्ही वयाची इज्जत करतो, आम्ही वयाची इज्जत करतो. मी तेरा महिन्यात आज उत्तर दिलंय, तेरा महिन्यात. अरे डंगार डोंगार झाले तू इज्जत बघ. अ? तुला धोतर तरी घालता येतं का? धोतरात हागलास तू. माधुरी आवलादीच्या मराठ्याच्या पोरं जर मागं लागले काय कपक्यास माजरी तो.
वयाचं भान होतं आम्ही बोला ना तर त्याला वाटतं बोलणार ना जास्तच बोलत आहे. टोपी तिरकी करतोय, माग ओढीत अशी पुढे ओढीत आहे. ते तर्रा काय, अरे तू जर घावला ना, तू मराठ्याच्या कचाट्यात घावला ना, अरे तुला वाटण माय घातली या जन्मात येऊ. हा. एवढा पश्चाताप येईन तो, तो लेकरायला बी येईन आणि तो घरच्याला येईन आणि तो गावाला पश्चाताप येईन तो. फक्त आम्ही तो वयाचं भान ठेवलं, तेरा महिने झाले मस्तीत वागू नको इथून पुढं, भान ठेवून बोल इथून पुढं, वयाचा भान ठेवून. जर मराठ्याच्या पोरा मागा लागला ना बेटा, तुला गावात सुद्धा जाऊन देणार नाही, ध्यानात ठेव. आता लय सहन केलं, आता बस. किती सहन करणार आहेत, आम्हाला काय मर्यादा आहे. आमच्या डीवायएसपीला आणि एस पीला सुद्धा सांगतो, आम्हाला सुद्धा मर्यादा भाऊ, मर्यादा आहेत भाऊ. लय सहन केलं आम्ही तेरा महिने, आमचं काय सहन होत नाही आम्हाला. तुम्हाला दापितच असलं दापा त्यांना, त्यांना दंगलीच घडायच्यात बार बार ते आम्हाला डवचीत येत, आमच्या पुढे येऊन बसत येत, रोडला आडे बॅरिकेड लावायला सांगत येत, रोडवर अर्ध्या झोपत येत. रोड रस्ता होय आमरण उपोषण, रोड रस्ता आमरण उपोषण, रस्ता रोख असतो बा एक घंट्याचा, दोन घंटे, पाच घंटे, दिवसभर रस्ता रोको. टंगड्या पसरून झोप नाही तर कसा झोप डांबऱ्यावर. आमरण उपोषणाला तू रोडवर पालता कस काय झोपला? आणि परत म्हणतो लोक काय वाकून बघायला लागले, काय आता तुझा झोपला तसा रोडवर का बसायची जागा आहे का ती? मला तर लावू नका डीवायएसपी साहेब आणि एस पी साहेब. हो, आम्ही यांची तेरा महिने इज्जत केलेली. हे जर आमची इज्जत करणार नसले, यांना जर आमच्या भावना कळणार नसल्या तर आमचा नाविलाज. हे गाव आमचे आहेत, आम्ही आमचं बघतो. हा, धनगराला आमच्या धकत नाही आणि आम्हाला त्यांच्या धकत नाही. आणि ते बी हुशार झाले आता उशिरा कोणा, त्यांना कळाले हे चोट्टे धावण्याचे आहेत. हा, हे कोण कोण आले तर आपलं गावाचं नाव खराब करायला लागले. हा, ते म्हणते नको बस उठून चाल. ते बसत ह्या इकडे त्या तिकडे उलची उडलो, त्या तिकडे उरलं, ते ते गाडी खाली वारगाडीला कोंबडी असले म्हणे चाललंय त्यांचं कसं तरी चालू दे. आपल्याला काय त्यांना नाव नाही ठेवायचं, ते उपोषण करावं त्यांनी बिनधास्त करावं, पण मराठ्याला त्रास होईन असं पाऊल उचलायचं नाही. आणि मराठ्यालाही सांगतो तेवढ्या जाग्यातून आपलं शांततेचं शांततेचं. ते गावाचे लोक चांगले आहेत, समजून घ्या मी काय बोलतोय, गावचे लोक चांगले आहेत. हे जाळ फेकते त्या गावावर आणि त्या गावाला डोळ्यावर आणते. हे आलेले माकडं मोकडं कुडून, हे काय यांना कटणी करायला पैसे नाहीत. हा. हे काय ते हे अर्धवट चोर असल्यासारखा खेळी, पूर्ण चोर नाही बी. त्याच्यामुळे हे काय आता ते सांगन तसं करते ते फडणवीसानी ते छगन भुजबळ. आणि आता उली उली त्यो परळीवाला दीडशे गाड्या, तो ह्या दीडशे गाड्या तो ह्या बाकी काही नाही, शांततेचा फक्त रॅलीवाले आलेल्या मार्गानेच वरून जा. हे मात्र मी त्यांना शब्द दिलेला डीवायएसपी साहेबाला की वरून येताना वरूनच येते, जाताना शांततेत वरून जाते. हा, आणि घोषणा घोषणा देऊ नका, ते एकटा बसूच नाही. काय आलं बसले राडे टांबराळे कुडले. मग हे आता शेवटी गरम रक्त मी गप्प बसवतोय, मग तेरा महिने झालं मग फेस पाडा नाही यांना गप्प बसा म्हणून म्हणून तरी पण शांत राहा. जे खालून जाणार हे तर रोजचा प्रवास आपला त्याच रस्त्याने होणार आहे. हा, आता बहुत तेरा महिने इज्जत दिली आपण, ते बसले नसले का आपण लांबून जायचो नको म्हणून. आता बार बार ते येऊन बसते काय आपण, आपला तोच रस्ता आहे. हा, ते एस पीने सांभाळायचं सगळं. हा, आमच्या पुढं आणून बसिलय ही द्वेष तुमचा आहे, परवानगी द्यायचा सुद्धा दोष तुमचा आहे, तुम्ही द्यायला नव्हतं पाहिजे, कारण वातावरण ते दंगली करायसाठी इथं आलेले. छगन भुजबळने त्याला दंगली करायला पाठवले. आणि जर काय झालं, महाराष्ट्रातल्या मराठ्याला सांगतो, छगन भुजबळ जबाबदार असणाऱ्या दंगलीला. हा, आणि देवेंद्र फडणवीस हे दोघं त्यांनी पाठवलेले यांना तिकडे एसटीतलं आरक्षण, त्यामुळं शांत. म्हणूनच म्हणलं ना, हुशार झाला धनगर, आता त्यांना ओळखून चुकला धनगर, येऊ नका म्हणतात आमच्यात तुम्ही. धनगर खरंच हुशार झाला, धनगराच्या पाठीशी राहा रे गोरगरिबाच्या. हा, आपण त्यांच्या एसटी आरक्षणाच्या पाठीशी राहा आपले मराठी. काय नाही, कोणाच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे, शंभर टक्के धनगराच्या मागे उभा राहायचं सगळ्या मराठ्यांनी. हे असले हे दोन चार असते ते यांच्या विसरून जा यांना. फक्त रॅलीवाले आल्याला मार्गाने जा, ह्या मार्गाने जाऊ नका, मी शब्द दिलेला आहे. वरून जाताना येताना वरून येते आणि जाताना वरून जाते, तुम्ही जा. बाकीचे आहेत त्याच रुटीननं, आणि तेवढ्या जाग्यात जाऊ द्या, नाही घोषणा द्यायचं काय होतं, उलट नाही घोषणा दिल्यामुळे त्याला झोप येणार नाही, मायाला कसं काय घोषणा द्या ना त्या, त्याचं आपल्या गर्दीमुळे वजन वाढत आहे त्याचं. जाऊ द्या, फक्त शांत राहा, धिंगाणा करायचा नाही, यांना पुढं बसायची गरजच काय, हे फक्त दंगल घडवण्यासाठी आलेले आहेत. त्यांना बसू नका. मराठे काय घोषणा देते, मराठ्यात काय गुतलंय त्यांच्या तोंडाकडे बघायला आम्ही थुकतच नाही तो, त्यांना थुकात आट्टा सवय लागली. जाऊ द्या, आपलं शांत राहा, रॅलीवाले वरून जा, त्यासाठी बोललो शांत राहा, जवळ बसा तवर बसा, उठा बसा, फक्त काम सोडून गड्या येऊ नका. मी खंबीर आहे एकटा, पण महाराष्ट्रातून सारखे फोन येतात, इकडं उपोषण टाईट झाले, अडचण यायला लागली, दुखायला लागले, गावाचे गावं इकडं पळायला लागले. फक्त काम बुडून येऊ नका, एवढीच विनंती. धन्यवाद. आणि शांततेत आंदोलन करा. हा, एक सांगायचं राहिलं, कुठं काहीतरी जिल्हा बंद आहे म्हणून कळायला एक दोन, बरं ते आता करायचा किंवा आमरण करायचा राज्याला दिलेला नाही, कुणी आंदोलन करू नये असं सांगितलेलं आहे आपण स्पष्ट. पण आता समाज थांब, राज्यभरातले आंदोलन शांततेत करा. धन्यवाद सगळ्याला. जय शिवराय. दमन येत जा, कुणाला धक्का लागून देऊ नका, तुम्हाला बी आई काही इजा झाली नाही पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार दादा, नमस्कार. आपण अंतरवाली सराटीमध्ये आहे व गेवराई या ठिकाणून अंतरवालीला भव्य अशी रॅली या ठिकाणी.